बोंबील चटणी करणार आहे आपण आज. त्याच्यासाठी बोंबील घेतलेले, मिरच्या घेतल्यात. मिरच्या काही जास्त तिखट नाही म्हणून मिरच्या आम्ही जास्त घेतल्यात. लसूण घेतलाय आणि कोथिंबीर. आपण ह्याची आता चटणी करणार आहे. ती मी आधी धुवून घेणार आहे चांगलं. आता याला आहे ना थोडंसं चिरते आणि धुवून घेते पिठाच्या पाण्यामध्ये. हे असं कापायचं, तुकडे करायचे छोटे छोटे. आणि आता पिठाच्या पाण्यात आपण टाकणार आहे त्याच्यामध्ये भिजायला. थोडंसं धुवून घ्यायचं चांगलं पिठाच्या पाण्यात, म्हणजे वास येत नाही.
कोणतं पीठ घ्यायचं आहे?
बाजरीचं.
बाजरीच्या पिठात धुवायचं का?
ज्वारीचं बी चालतं, पण आपण बाजरीच्या पिठामध्ये धुणार आहे आता. ह्याची चटणी छान होती. नाही का, पीठ कालवून ठेवलेलं आहे आपण बाजरीचं. अजून बी पीठ टाकते मी थोडंसं त्याच्यामध्ये. थोडंसं 2 मिनटं असं ठेवणार आहे. काय होईल म्हणजे माती असते ना त्याला, ती त्याच्या खाली जाते विगरून. बाजरीच्या पिठात 2 मिनटं आपण असं भिजून देणार आहे आता. त्याच्यामध्ये माती असते ना, ती बी विगरून जाईन आणि वास येत नाही बाजरीच्या पिठात असं थोड्या वेळ भिजल्यामुळं अजिबात वास येत नाही. 2 मिनटं आपण असं भिजायला ठेवणार आहे आणि स्वच्छ धुवून घेणार आहे. आता हे ना 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेते. पाण्यात थोड्या वेळ ठेवल्यामुळं माती अशी निघून जाते सगळी. स्वच्छ धुवायची. किती स्वच्छ पाणी निघले. त्याची माती बिती सगळी अशी काढून घ्यायची, नाही तर कचकच लागतं ना मग ते खाताने चटणी. किती स्वच्छ झालं. मिरच्या भाजायला टाकणार आहे. मिरच्या आहे ना चांगल्या भाजून घ्यायच्या. त्याचे तुकडे करते म्हणजे मग उडणार नाहीत असे.
त्याला डाग पडस तोपर्यंत भाजून घेऊ आपण त्या मिरच्यांना. अशा डाग पडल्या ना मिरच्यांना, असे डाग पडून द्यायचे. दिसलं का? असे डाग पडस तोपर्यंत भाजायच्या. त्याच्यात आपण आता लसूणही भाजायला टाकणार आहे. लसूण बी भाजून घ्यायचा चांगला.
तेल न टाकताच भाजायचं ना?
हो, तेल नाही टाकायचं, असेच भाजायचे. असं डाग पडस तोपर्यंत भाजायचे छान. आपण आता ही भाजून घेतलंय, काढून घेऊ आपण आता. आता थंड होतंय. थंड झालं ना आपण मिक्सरला वाटून घेऊ. आणि आता तेल टाकते त्याच्यात, आपण बोंबील भाजून घेऊ. आता मिरची भाजली होती ना, त्याच्यातच बोंबील टाकणार आहे आता मी. जास्तही नाही भाजायचे, थोडेसे असे गवळे गवळे भाजून घ्यायचे. असे भाजले ना मग चवीला छान लागतं. ते असे भाजलेले आहेत आता आपण, जास्तही भाजायचे नाही. काढून घेते आता. असे ते काटे असतात ना, ते काढून घ्यायचे असे, म्हणजे करकर लागत नाही तोंडामध्ये. हे काही असे काढून घ्यायचे. भाजी करायची म्हणल्या मग तसे टाकले तरी चालते, पण आपण चटणी करणार आहे ना. असं करून मधलं काढायचं. असे काढून घेते आता. आता हे आपण सोलून घेतले, त्यातलं हे ना हे काटे काढून घेतलेले आहेत. असे काटे निघलेत एवढे, ते खाताना ना दाताखाली येतं. हे आपण वाटून घेतले असं आबडधोबडच वाटलंय, जास्त बी बारीक नाही वाटलेलं. ते आपण तेलात टाकणार आहे आता. थोडंसं अजून तेल टाकते त्याच्यात, थोडंसं टाकलं होतं ना आपण. आता ही मिरची वाटलेली आपण टाकून देऊ.
ते छान परतू आता. त्याच्यामध्ये मीठ टाकू. मीठ घेतलेलं आहे टाकायला आता आपण. चवीनुसार मीठ टाकायचं. मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. जी मिरची तळली आहे त्याच्यामध्ये आपण टाकणार आहे आता. आबडधोबडच वाटले, जास्त काही बारीक नाही वाटलेलं. त्याच्यामध्ये आपण थोडी कोथिंबीर टाकून घेणार आहे आता. आणि चांगली परतून घ्यायची. छान अशी परतून घ्यायची. आपण आता 5 मिनिटं छान परतलेली आहे. एकच नंबर झाले बघा आता. जास्तही बारीक नाही केली, मोठी मोठीच केलेली आहे असं. आणि छान झाली चटणी.
आज हे दुपारच्या जेवणात बोंबलाची चटणी केलेली आहे हिरव्या मिरचीतली. आणि बोंबलाची चटणी चविष्ट झालेली आहे. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.